साक्षीदार मी स्वराज्याचा हे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजेंद्र खोमणे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जय शिवराय मित्रांनो. आपण जर माझ्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आत्ता आपण 1 जून, 2 जून आणि 3 जून ह्या तिसऱ्या मुक्कामी आपण सिंहगड ते रायगडपर्यंत आलो आहे. रात्री रायगडच्या ह्या रायगड वाडीमधील झोलादेवीच्या मंदिरात मुक्काम केला होता आणि आता आपण चाललो आहे वरती राज्याभिषेक सोहळ्यासाठी. आज 4 तारीख आहे. आता आपण चाललो आहे रायगडवरती. चला आपण रायगडवारी करूया. किल्ले दुर्गदुर्गेश्वर राजगडची सफर करणार आहोत, भटकंती करणार आहोत. माझ्यासोबत नक्की राहा. आणि पुन्हा सांगतो, आपण जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय शिवराय. एक 5 मिनिटाच्या अंतरावर शॉर्टकटने आम्ही आता नाणे दरवाजाच्या रस्त्यावरती आलो आहे आणि आपण आता इथे समोर असलेल्या म्हणजे पालखी मुख्य गडाचा नाणे दरवाजा या ठिकाणी आपण जाणार आहोत.
पायी जाण्याचा मार्ग नाणे दरवाजा.
आता हा पूर्वीचा पायरी वाट होती, हो पालखी वाट. आणि पुढं आपण गेल्यानंतर आपल्याला नाणे दरवाजा आढळून येईल. नाणे दरवाजाची खूप पडझड झाली, नाणे दरवाजा सापडला नव्हता, बरेचसे लोक चित्रदरवाजा जात होती. मग आता नाणे दरवाजाचं काम सुरू आहे. चला आता नाणे दरवाजा आपण जाऊया. या ठिकाणी नाणे दरवाजाच्या खालोखाल आपण जर पाहिलं तर हा चुना मळण्याचा गाणं पाहिला आणि हा रस्ता आता सरळ नाणे दरवाजात जातो आहे. आता आपण पोचलो आहोत रायगड किल्ल्याच्या नाणे दरवाजामध्ये. सध्या दरवाजाचं सध्या काम चालू आहे. जर पाहिलं आपण तर हा गडाचा मुख्य नाणे दरवाजा. हे जर अवशेष अजून शिल्लक आहेत या ठिकाणी. मारुतीचं मंदिर, मारुतीची मूर्ती आहे इथं. या ठिकाणी पारेकरी असतील दरवाजातून आत येण्यासाठी. रस्ता नाणे दरवाजातून येतो आणि मध्ये येऊन ह्या रस्ता इथं मिळतो बघा. आणि हा रस्ता जो आला आहे तो चित्त दरवाजातून आणि इथं एकत्र येऊन हा नाणे दरवाजा वर जाणार चित्त दरवाजातून रस्ता हा सर आपल्याला महादरवाजापाशी घेऊन जाणार रस्ता. आता आपण महादरवाजाजवळ जाणार आहोत. पण पाहिलं तर हा गडाचा महादरवाजा. महादरवाजा जर आपण बांधणी पाहिली तर गोमुख पद्धतीने हा दरवाजा बांधलेला आहे. म्हणजे वळत, म्हणजे आपण म्हणतो की गायीची मान गाय कशी वळवते तशा प्रकारे, म्हणजे मारा कोणत्याही प्रकार होत नाही आणि गडाची वाट लवकर खालून दिसत नाही. हा दरवाजा खालून देखील दिसत नाही जोपर्यंत मध्यंतरी आल्यानंतर एका कॉर्नरवरती उभं राहिल्यानंतर तुम्हाला हा दरवाजा दिसतो. ह्यालाच आपण म्हणतो गडाचा महादरवाजा. चला पुढे आपण तुम्हाला मुख्य दरवाजा पण तिथं आतमध्ये दाखवणार आहोत.
नसणार आहे हो. चपळ हालचाल करायची म्हणजे तो माणूस काटक असणार आहे.
नाही नाही, विचार कर ना, हा त्यांचा किती सांगतोय.
ते सांगितलंय आता तो खरा किती आणि खोटा किती तर.
कॉर्नर तसा रायगडवर प्रवेश केला आहे. सुरुवातीला आपल्याला महादरवाजा पडल्यानंतर हा हत्ती तलाव लागतो. पुढे धर्मशाळा ह्या ठिकाणी जेवणाचे वगैरे कार्यक्रम असतात राजविसोळ्याच्या काळामध्ये. आणि जर आपण पाहिलं ह्या बाजूला तर इथं हनुमान टाका आहे पाण्याचा. हे हनुमान टाका आहे.
म्हणजे आपले मग त्यावेळेस
हा रायगडचा टकमक टोक म्हणजे कडेलोट पॉईंट आहे. जय शिवराय मित्रांनो, आपण आता रायगड किल्ल्याच्या या कडेलोट पॉईंटवरती आहोत. पाठीमागं पाहतोय आपण हा भगवा फडकतोय आणि जर आपण पाहिलं की ह्याची उंची तर गगनभेदी हा टकमक टोक आपल्याला पाहायला मिळतोय. जय शिवराय. आता आपण रायगडच्या ह्या कडेलोट म्हणजे टकमक टोकावरती आहोत आणि टकमक टोकावरती हा स्वराज्याचा भगवा डौलानं फडकतोय आपण पाहतोय.
किती हजार मतांनी म्हणलं?
मित्रांनो, हे पाहिलं तुम्ही बाजारपेठेवर आता पावसाचं कसं धुकं तयार झालं आहे. बाजारपेठ पूर्णपणे धुक्यामध्ये नाहून निघालेली आहे खरं तर. जय शिवराय मित्रांनो, साक्षीदार मी स्वराज्याचा या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजेंद्र खोमणे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आपण आता रायगडच्या वाघ दरवाजाकडे चाललो आहे. अति तीव्र उताराचा हा दरवाजा म्हणजेच स्वराज्य राखणारा दरवाजा म्हणून हा प्रसिद्ध आहे आणि त्या दरवाजाला भेट देण्यासाठी आता आपण चाललेलो आहोत. आपण जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपला चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा आणि आपले व्हिडिओ आवडले तर शेअर आणि लाईक करा हे विसरू नका. चला मित्रांनो, जय शिवराय. जाऊया वाघ दरवाजाकडे. वाघ दरवाजाकडे जाणारी ही पावलाट आहे, अवघड आणि उताराची पावलाट आहे आणि आपण आता खाली उतरणार त्या ठिकाणी. शिवराय, आता आपण वाडेश्वर मंदिरापासून, जे सदरेच्या पुढे वाडेश्वर मंदिर आहे, कुशावर्ती तलाव आहे, त्याच्या पुढे नंतर खाली उतारायला आल्यानंतर हा आपल्याला स्वराज्य राखणारा की या ठिकाणी राजाराम महाराजांना गड उतार म्हणजे खाली सोडणारा हा दरवाजा आहे, वाघ दरवाजा. ह्या दरवाजामुळेच खऱ्या अर्थानं स्वराज्य वाचलं आणि राजाराम महाराज सुखरूप जिंजीला गेले. तो हा दरवाजा आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी इथपर्यंत पायऱ्या आहे, मात्र जर तुम्ही खाली पाहिलं तर एकदम मोठा हा कडा आपल्याला पाहायला मिळतो. इथून कुणी येऊ जाऊ शकत नाही असा हा दरवाजा आहे आणि या दरवाजानेच राजाराम महाराज जिंजीला पोचले आणि त्यानंतर पुढं खऱ्या अर्थानं स्वराज्य पुन्हा एकदा निर्माण होऊ लागलं. मित्रांनो, आपण पाठीमागं बघतोय हा रायगड किल्ल्याचा हा वाघ दरवाजा आहे.
जय शिवराय.
हा वाघ दरवाजा जर पाहायचा असेल तर तुम्हाला सदर आहे, सदरच्या बरोबर समोर खाली आल्यानंतर तुम्हाला वाडेश्वर महादेव मंदिर लागेल, त्यानंतर कुशेवर तलाव लागेल आणि त्या कुशेवर तलावाच्या सरळ खाली तुम्ही एक 15 ते 20 मिनटं उताराच्या वाटेने चालत आल्यानंतर हा वाघ दरवाजा तुम्हाला पाहायला मिळेल.